नमस्कार. मतदार बंधू भगिनींना विनंती करण्यात येते की आज दिनांक 15/11/2024 रोज शुक्रवारी सकाळी 11 वाजता हदगाव येथे रामलीला मैदानात माझ्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या प्रचार सभेत प्रमुख वक्ते राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोड, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्ती उमरे आणि OBC नेते नाना गुडेटवार आणि OBC नेते बाबा जरगेवार व हिमायतनगर हदगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष यांच्या उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपण या सभेस OBC, SC, ST, minority या समूहातील सर्व मतदार बंधू भगिनींनी लाखोच्या संख्येत उपस्थित राहून सहकार्य करावे व उपस्थित राहून आपली ताकद दाखवावी ही नम्र विनंती.